कागलमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. samarjit ghatge आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. संध्याकाळी पाच वाजता स्वतः शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. त्याच्यामुळे कागलमध्ये भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जाईल. samarjit ghatge हे तुतारी हाती घेणार आहेत असं समजतंय. samarjit ghatge आज संध्याकाळी पाच वाजता शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील आणि त्याच्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का म्हणावा लागेल. मुश्रीफ विरुद्ध घाटगे ही लढत आता जवळपास निश्चित दिसतीये. काही दिवसांपूर्वीच घाटगेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार, तुतारी हातात घेणार असे संकेत दिले होते. तर शरद पवार हे समरजित घाटगेंच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. सध्याची ही माहिती आपल्याला समजतेय. कागलमधलं त्यांचं जे निवासस्थान आहे तिथे शरद पवार पोहोचलेले आहेत. samarjit ghatge हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आज प्रवेश करतात आणि ही दृश्य थेट आपण बघतोय तिथली samarjit ghatge यांच्या निवासस्थानातली ही दृश्य आहेत. कोल्हापुरातल्या कागलमध्ये त्यांचं निवासस्थान आहे जिथे शरद पवार स्वतः पोहोचलेले आहेत आणि आज संध्याकाळी पक्षप्रवेश समरजित घाटगेंचा होतोय. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून अपडेट्स घेऊया. शेखर, सध्या शरद पवार स्वतः घाटगेंच्या घरी पोहोचल्याचं समजतंय, काय नेमकं घडतंय तिथे?
रिधी, आपण ही दृश्य पाहतोय कोल्हापुरातल्या ताराबाई पार्क या ठिकाणी असलेल्या समरजित घाटगेंच्या निवासस्थानी सध्या शरद पवार जे ते पोहोचलेले आहेत. शरद पवारांचं स्वागत देखील त्यांच्या संपूर्ण परिवाराने या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळते.
जी
आपल्याला माहिती आहे की आज samarjit ghatge शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आज अधिकृतरित्या प्रवेश करणार आहेत, तुतारी हातामध्ये घेणार आहेत.
हम्म हम्म
तत्पूर्वी सकाळी जे आहे ते नाश्त्यासाठी शरद पवार स्वतःच या ठिकाणी समरजित घाटगेंच्या घरी जे आहे ते आलेलं पाहायला मिळते.
जी
खरं तर आज जो प्रवेश होणार आहे त्या दृष्टीनं हा दौरा जो आहे तो शरद पवारांचा खूप महत्वाचा आहे आणि आताची दृश्य जे आहे ते समरजित घाटगेंच्या कोल्हापुरातील निवासस्थानाची सध्या पाहतो.
हम्म जी शेखर, धन धन धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. samarjit ghatge हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आज प्रवेश करतायत आणि शरद पवार स्वतः आज घाटगेंच्या निवासस्थानी पोहोचल्याची ही दृश्य बघतोय आपण.